महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र गाबे आपणा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्यावर बोलण्यासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे आहेत. काय सांगाल, आज या ठिकाणी तुमच्या पक्षाचा या ठिकाणी शुभारंभ केला आहे?
सांगली मिरजचं कुलदेव असलेले गणराया गणेश तलावच्या इथं गणपती मंदिरापासून आम्ही प्रचाराचा शुभारंभ साजरा केला. निश्चितच आज दुपारी आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ आज सांगलीत पदार्पण करतायत. त्यांच्या हस्ते सांगली आणि मिरज कुपवाडचा शुभारंभाचा नारळ तिथं फुटणार आहे. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही मिरजचा नारळ इथं फोडला, सांगलीचा नारळ तिथं गणपती मंदिरापाशी ते उत्सव साजरा करतायत आणि दुपारी 2 वाजता देवभाऊ दोन्ही सांगली मिरज कुपवाडचा शुभारंभाचा नारळ फोडतील आणि महाराष्ट्र करतील.
कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
भारतीय जनता पार्टीचा एकच उद्देश असतात, जनतेची सेवा आणि विकास. ह्या माध्यमातून आत्तापर्यंत आम्ही लढत आलेलो आहे आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही आत्ताच सगळ्या वॉर्डमध्ये सगळ्या घराघरात आम्ही जो काय कायला विकास याचं एक पत्रक आम्ही त्यांना सोडलेलं आहे. त्या पत्र जर वाचलं तर त्यांना समजेल कुठल्या पक्षानं 5 रुपये दिले नाहीत, पण भारतीय जनता पार्टीनं करोड रुपये प्रत्येक वार्डामध्ये दिले आहेत. ह्याच्या प्रूफसह आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्या माध्यमातून जनतेला विकास पाहिजे. विकास पूर्ण झाला असा दावा नाही माझा, पण निश्चितच जो विकास झाला झाला, उरलेला विकास करण्यासाठी आता कमळाच्या शिक्का बटनाला बटन दाबून सगळ्या कमळाच्या उमेदवारांना आपण निवडून द्या.
महानगरपालिकेमध्ये कमळाचा झेंडा लागल्यानंतर निश्चितच उर्वरित काम आम्ही मार्गी लावू आणि देवाभाऊंनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की कुठेही पैसा कमी पडणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपली नगरपालिका ही मोठ्या ताकदीनं, शक्तीनं आणि सगळ्यांनी मिळून लढून आपण ताब्यात घ्यायची आहे आणि ते आम्ही घेणार आहोत.
तुमच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही पालकमंत्री होता तेव्हा इथल्या सर्वच पक्षीय नगरसेवकांना तुम्ही कोट्यावधी रुपयाचा निधी दिला होता, DPDC असेल किंवा देवाभाऊंच्या या ठिकाणी फंडातून. अशा वेळेला विरोधकांकडे तुमच्यावर आरोप करायला एकही आरोप नाही, म्हणजे मुद्देच नाहीत असं या ठिकाणी दिसतंय.
नाही, मी विचार हा केला की नेता कुठल्याही पक्षाचा असू द्या, तिथं निधी देणं जरुरीचं आहे. कारण नेता कुठल्याही पक्षाचा असतो म्हणून तिथं निधी देणं ही मोठी चूक होईल माझी, कारण ती जनता माझी आहे. कारण जनतेने मला इथं 4 वेळा इथं आमदार केलेलं आहे, पालकमंत्री केलं, 2 वेळा कॅबिनेट मंत्री केलं आहे जनतेनं. तर त्यासाठी मी हा विचार केला की नाव त्यांचं असेल पण जनतेचा विकास करण्यासाठी मी करोड रुपये दिले गेले, त्याची जाणीव जर आता त्यांना नसेल तर तो प्रश्न त्यांचा आहे. पण माझं तर निर्मळ मनानं मी काम केलेलं आहे, जनतेपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला, जनतेचा विकास करायचा मी प्रयत्न केलेला आहे.
नेमकं कोण कुठल्या पक्षामध्ये हे समजून झाले, कारण भाजपमधले दुसऱ्या पक्षात गेले, दुसऱ्या पक्षातले भाजपमध्ये आलेत. आत्ता काय नेमकं चित्र असेल पुढच्या काळात?
भाजप 78 सीट पुढे भाजप लढते, त्यामध्ये कुठे शंका नाही आहे. मित्र पक्षामध्ये त्यांचं पॅनल पुरं होऊ शकत नाही आहे. त्या माध्यमातून त्यांनी आता ह्याच्यावर गाड करायची, त्याच्यावर गाड करायची, त्याच्यावर गाड करायची, असे मिक्स पॅनल त्यांनी लावलेले आहेत. आज त्यांच्यामध्ये मेळ, तुमचा जो प्रश्न आहे कुठं कुठं गेले आणि काय गेले, हा प्रश्न मला पण आहे. कारण मी आज जोपर्यंत रेकॉर्ड माझ्या बाहेर येत नाही आहे तहसील कार्यातून, तोपर्यंत मलाही समजणार आहे कोण कुठं गेला आणि कोण कुठं गेला. पण मी अभिमानानं सांगतो, कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे की ज्यावेळेला मी डिक्लेअर केलं की पक्षाचं चिन्ह असेल आणि पक्षाचा उमेदवार असेल तर प्रत्येकाने आपले जे फॉर्म, डमी फॉर्म भरले असतील किंवा इच्छुकांनी फॉर्म भरले असतील ते ताबडतोब मागं घ्या. आणि त्यात आम्हाला मोठं यश आलं. आमच्यातले कुणीही फॉर्म ठेवले नाहीत. मी त्या कार्यकर्त्यांचं, त्या नेते मंडळाचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
आता तुम्ही वार्डा वार्डात फिरताय, लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
आम्हाला भाजप पाहिजे, कमळ पाहिजे, कारण कमळ चांगलं रुजलं आहे, घरापर्यंत गेलेलं आहे, दारापर्यंत गेलेलं आहे. पाण्याची सोय असेल, विकास असेल, त्यात गटाराची सोय असेल, बाकी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत भाजपनं. आणि बाकीचे आता जे म्हणतात ना पावसाला छत्र्या उगवतात तशी गत झालेली आहे. त्यामुळं बाकीचे पॅनल जर बघितले तर आपल्याला एवढं काय वाटत नाही, पण बेस्ट पॅनल, बेस्ट कॅन्डिडेट आम्ही ह्यावेळी दिलेले आहेत.
तुम्ही काय सांगाल, महिला मोर्चा तुमच्याकडे पद आहे, कशा प्रकारे या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे तुम्ही?
आमची महिला मोर्चा काल आमची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये महिला मोर्चांचा असा रोल असेल की आम्ही प्रत्येक गटामध्ये अंगणवाडी असतील, बचत गट असेल, त्या 5-5 महिला प्रत्येक वार्डमध्ये फिरतात आहेत. परवा दिवशीपासून आमचा महिला मोर्चाचा प्रचार ऑलरेडी चालू झालेला आहे. महिलांच्या काय समस्या आहेत, अजून कोणाकोणाला कुठल्या सुविधा पुरलेल्या नाही आहेत, म्हणजे त्या आम्ही आढावा घेतोय आणि ह्या इलेक्शननंतर आम्ही त्यांची ती पूर्तता करतोय. पण महिलांचा रिस्पॉन्स भाजप म्हणजे कमळासाठी आणि विकास कामं जी झाली त्याला बघून महिलांचा प्रचंड विकास भाजपला पाठिंबा राहणार आहे. महिला मोर्चाच्या ह्यानी आम्ही महिला मोर्चा सगळ्या सज्ज आहोत.
भाजपचा प्रचार करण्यासाठी.
तुमची किती लोक म्हणजे महिलांची टीम आहे जी या ठिकाणी महापालिका क्षेत्रात आता कार्यरत होणार आहे किंवा कशा प्रकारे तुम्ही प्रचार यंत्रणा स्वतः लावली?
200 महिलांचा ग्रुप आहे आणि प्रत्येक वॉर्डमध्ये 5 महिला फिरतातच आहेत आणि महिला माझी जी बॉडी आहे ती माझ्यासोबत असणार आहे. असे 3-4 ग्रुप माझे प्रत्येक प्रभागातून फिरतील.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी आता प्रचार शुभारंभ केला आहे, कशा प्रकारे पुढची रणनीती असेल तुमची?
सांगली मिरज कुपवाड महापालिका आहे. येणाऱ्या 10 वर्षामध्ये या महापालिकेला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आमदार सुरेशभाऊ खाडे आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ब्लू प्रिंट काढलेली आहे, जेणेकरून अनेक वर्ष प्रलंबित असलेला सांगलीचा शहरी रुग्णालयाचा विषय असेल, त्याचप्रमाणे मिरज शहरामध्ये असलेली प्रलंबित कामं असतील, विशेष करून मिरजेचं असलेलं रेल्वे जंक्शन इथंपासून महापालिका क्षेत्रामध्ये 10 वर्षामध्ये कसं करायचं ह्याचं विजन निश्चितपणानं दोन्ही आमदारांनी मांडलेलं आहे. आणि भविष्यामध्ये या ठिकाणचे जे तरुण युवक आहेत, युवती आहेत, ह्यांच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून शेतीपूरक उद्योग असतील आणि IT क्षेत्रातले उद्योग असतील, हे या ठिकाणी कसे विकसित होतील या दृष्टिकोनाचा प्रयत्न आपण करतोय. त्याचप्रमाणे महापालिका क्षेत्राला जवळ असलेलं दंडोबा जे देवस्थान आहे ते आमदार सुरेशभाऊ खाडे आणि सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून पर्यटन स्थळ म्हणून आम्ही विकसित करतोय, जेणेकरून 10 वर्षाची ब्लू प्रिंट करून या महापालिका क्षेत्राला एका विकसित उंचीवर नेण्याचा प्रयत्न या निमित्तानं आम्ही करतो.
तुमच्याकडे आता भाजपचं राज्य पातळीवरचं पद आहे, कोण कोण मंत्री केंद्रीय असतील किंवा राज्य पातळीवरचे कोण कोण येणार आहेत आणि कशा प्रकारे या ठिकाणी प्रचार असणार आहे?
एक स्टार प्रचारकांची यादी या ठिकाणी आलेली आहे, पण विशेष करून आमचा जो भर आहे, आज प्रचाराचा शुभारंभ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या हस्ते होतोय. हे झाल्यानंतर मतदारांच्यापर्यंत वैयक्तिक जाऊन भेटणं, छोट्या बैठका घेणं ह्याच्यावरच आमचा जास्त भर राहणार आहे. मोठ्या जाहीर सभा करण्यापेक्षा इनडोअर मीटिंग आहेत, लोकांशी संवाद करणं, लोकांच्या मनातल्या अपेक्षा समजून घेणं या दृष्टिकोनानंच प्रचारावर आमचा भर राहणार आहे. आणि या ठिकाणी मी निश्चितपणाने सांगेन की आमदार सुरेशभाऊ खाडेंच्या नेतृत्वाखाली आमच्या मिरज शहरातल्या 7च्या 7 प्रभागामध्ये मतदारांच्यापर्यंत पोचण्याची एक फेरी पूर्ण झालेली आहे आणि दुसऱ्या फेरीचा शुभारंभ आहे. आज या गणरायाच्या चरणी आम्ही नारळ फोडून करतो.
तुम्ही काय सांगाल, खाडे फॅमिली लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वजण या ठिकाणी महापालिकेच्या या रणांगणात उतरलेत, तुमच्यावर काय काय जबाबदारी आहे?
सध्या माझ्यावरती फक्त प्रचाराची जबाबदारी आहे आणि मी प्रत्येक प्रभागात चाललेली पण आहे. काल 7 प्रभाग 7व्या वॉर्डमध्ये जाऊन आले, 4 वॉर्ड चौथ्या वॉर्डमध्ये जाऊन आले आणि 5 वॉर्डमध्ये मी फिरले आणि सगळ्यांचा उत्साह पाहता यावेळी आमचं भाजपच, आमचं कमळच फुलणार आहे आणि सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहतोय की भाजपचा या ठिकाणी प्रचार शुभारंभ झालेला आहे आणि भाजप पूर्ण ताकदीनिशी या महापालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, मिरज.